थोडी मनातली वेदना फक्त सांगतो. ही जी कार्यक्रम पत्रिका आहे त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता आहे पण विधानसभेचा नाही. मानवंदनेमध्ये बोलत नव्हतो अद्यापपर्यंत, आता बोलणारच, तुम्ही करा नाही ते करू नका, आता तोंड सुटलंच माझं.
ठीक आहे, चला पुढे जाऊया.
आणि मानवंदनेमध्ये झालं नव्हे, अजूनपर्यंत गप्प होतो, आता काय होणार आहे फार फार तर. कारण
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय संसदीय कार्यमंत्री.
ठीक आहे
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने
भास्करराव जाधव साहेब, आता आपण पुढे जाऊया. एक मिनिट. ठीक आहे, आता मला हे काय ह्याचा उल्लेख मला काय सभागृहात करायचा नव्हता, परंतु आता भास्करराव जाधव साहेब मला हा कदाचित अवगत करून द्यायला लागेल सभागृहाला. Maharashtra Vidhan Sabha ही 24 नोव्हेंबर 2024 ला अस्तित्वात आली. 7 डिसेंबरला या सभागृहाचं पहिलं अधिवेशन झालं आणि 3.75 महिन्यानंतर पहिल्यांदा माझ्याकडे विरोधी पक्ष नेता निवडी संदर्भातलं पत्र आलं. त्यामुळे 4 महिने जेव्हा तिकडे लागतात तिकडे 2.5-3 महिने लागणं काय फारसं मोठं बाब नाहीये. आपण पुढे जाऊया.
थोडी मनातली वेदना फक्त सांगतो. ही जी कार्यक्रम पत्रिका आहे त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये विधान परिषदेचा विरोधी पक्ष नेता आहे पण विधानसभेचा नाही. मानवंदनेमध्ये बोलत नव्हतो अद्यापपर्यंत, आता बोलणारच, तुम्ही करा नाही ते करू नका, आता तोंड सुटलंच माझं.
ठीक आहे, चला पुढे जाऊया.
आणि मानवंदनेमध्ये झालं नव्हे, अजूनपर्यंत गप्प होतो, आता काय होणार आहे फार फार तर. कारण.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय संसदीय कार्यमंत्री.
ठीक आहे
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने
भास्करराव जाधव साहेब, आता आपण पुढे जाऊया. एक मिनिट. ठीक आहे, आता मला हे काय ह्याचा उल्लेख मला काय सभागृहात करायचा नव्हता, परंतु आता भास्करराव जाधव साहेब मला हा कदाचित अवगत करून द्यायला लागेल सभागृहाला. Maharashtra Vidhan Sabha ही 24 नोव्हेंबर 2024 ला अस्तित्वात आली. 7 डिसेंबरला या सभागृहाचं पहिलं अधिवेशन झालं आणि 3.75 महिन्यानंतर पहिल्यांदा माझ्याकडे विरोधी पक्ष नेता निवडी संदर्भातलं पत्र आलं. त्यामुळे 4 महिने जेव्हा तिकडे लागतात तिकडे 2.5-3 महिने लागणं काय फारसं मोठं बाब नाहीये. आपण पुढे जाऊया.